नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे दोन बटाट्यापासून रेसिपी. दोन बटाटे घेतलेले आहे. आपल्याला बटाट्यांची सालसुद्धा काढायची नाही आणि कापून घ्यायचे आहे. कापून कसे घ्यायचे आहेत, फोडी करायच्या आहे मोठ्या अशा, बारीक फोडी करायच्या नाही. बटाटा साले सकट खायचा आहे, अगदी भारी लागतो ह्या रेसिपीमध्ये साल न काढता बटाटा. आता बटाटा कापून झालेला आहे, आपण थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे तो काळा पडणार नाही. आता थंड पाण्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. आता वाटण करायचं आहे. जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत अर्धी वाटी. कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आणि लसणाचा कांदा. जास्त काही वाटण नाही, एवढ्या वाटणामध्ये छान दोन बटाट्याचे पासून रेसिपी अगदी भारी होणार आहे. बारीक वाटून घ्यायचं आहे एकदम आपल्याला मलेम असं, मोठं मोठं अजिबात ठेवायचं नाही. आता आपण कढई ठेवून घेणार आहे आणि दोन चमचे तेल घालणार आहे. पहा आता जिरी आणि मोहरी तडतडायला लागली का त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. आणि मैत्रिणींनो, ह्या रेसिपीमध्ये आपल्याला घालायचं आहे ओवा. ओव्याने काय होतं, स्वाद तर चांगला येतो, पण आपल्या बटाट्याची रेसिपी आहे म्हणून आपल्याला बाधणार सुद्धा नाही बटाटा असा, म्हणून ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा झालेला आहे, आता कढीपत्ताही घातलेला आहे आणि थोडीशी हळद घालून बटाटे परतायला टाकलेली आहे. छान परतून घ्यायचे आहे. बटाट्याच्या फोडी सहज परततात, त्याच्यामध्ये काही वेळ लागत नाही आणि अर्ध्या अशा मुर्द्या शिजून पण जातात तेलामध्ये. बटाटा पटकन शिजतो, काही वेळ लागत नाही बटाट्याला आपल्याला. आता वाटण करून घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे. वाटणामध्ये आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजूनच घातलेले आहेत, पण मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं ह्याला सगळं छान असं परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये थोडंफार होतं ते सुद्धा मी घालून घेणार आहे. झालेलं आहे आपलं आता घालून आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. मैत्रिणींनो, बटाटा आणि शेंगदाणे ह्याचा पांढराच आपल्याला रस्सा बनवायचा आहे, पण तो रस्सा इतका छान होतो, तुम्ही भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खाल्ला किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर खाल्ला तरी तेवढाच मस्त लागणार आहे आणि भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता पाणी ओतून घ्यायचं आहे, परतून झालेला आहे. आपल्याला रस्सा जेवढा पाहिजे तेवढा करून घ्यायचा आहे.
दोन बटाट्यापासून असं चार पाच माणसांसाठी ही बटाट्याचा रस्सा भाजी तयार होणार आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता मी पाणी घालून घेतलेलं आहे बटाटा शिजायला. बटाटा थोडासा शिजलेला आहे अर्धा मुर्दा, पण आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे म्हणजे छान मऊसर शिजून होईल. बटाटा छान शिजला पाहिजे म्हणजे त्या आमटीला इतकी भन्नाट चव येते. पहा आता उकळी छान आलेली आहे आणि दाटसर सुद्धा होणार आहे आपली आमटी. आता करून झालेली आहे. आता मी त्याच्यासाठी ठेवणार आहे भाकरी करायला तवा आणि परात ठेवलेली आहे पीठ मळायला. अगदी गरम पाणी न करता सुद्धा आपल्याला तांदळाची भाकरी कशी बनवायची ती पाहू. ह्या एवढ्या एक वाटी पिठामध्ये दोन भाकऱ्या सहज होतात. मोठ्या भाकऱ्या करायच्यात आपल्याला, छोट्या छोट्या केल्या तर चार होतील. आता छान पीठ मळून घ्यायचं आहे गरम पाणी न ओतता. थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही, नाहीतर आपलं पीठ पातळ होईल, म्हणजे भाकरी थापता येणार नाही. मैत्रिणींनो, ही रेसिपी बटाट्याची तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कशी वाटली बटाट्याची रेसिपी. त्याच्याबरोबर भाकरीसुद्धा खायला मी दाखवणार आहे, इतकी भन्नाट रेसिपी होणार आहे. आता पीठ आपलं छान मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान मळणार तेवढी तुमची भाकरी अगदी मऊ लुसलुशीत आणि टम फुगणारी होणार. आता एक गोळा मी बाजूला ठेवलेला आहे आणि एका गोळ्याची आपण भाकर थापून घ्यायची आहे. आता भाकर कशी थापायची आहे पहा, परातीत पीठ घालून घ्यायचं आहे सुक्कं आणि गोळा छान असा हातावरती करून घ्यायचा आहे आणि परातीत एका बाजूला आपल्याला कडेला आपला हात लावायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण थापून घ्यायचं आहे. असं केल्याने आपली भाकरी चिरटत नाही. आणि पहा, दोन हाताने सुद्धा आपण भाकरी छान मोठी करू शकतो. पटापट काहीही वेळ न लागता आपली भाकरी थापून तयार झालेली आहे आणि तव्यावरती सुद्धा घातलेले आहे, तवा गरम झालेला आहे. आता खालून आपल्याला पीठ लागलेलं असतं म्हणून त्याला आपण पाणी लावून घ्यायचं आहे. नवीन पोरी असतील शिकणाऱ्या, त्यांना जर भाकरी नसेल येत त्यांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा. भाकरी तुम्हाला नक्कीच येणार, शंभर टक्के येणार. आता दुसरी भाकरसुद्धा मी छान थापून घेते पहा.
परतही पीठ घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला थापून घ्यायचे आहे. आपल्या भाकरीवरती पीठ लावलेलं होतं, त्याला पाणी लावलंय, ते पाणी सुकल्यानंतरच भाकरी आपल्याला पलटी करायची आहे. म्हणजे आपल्या पा पाठीमागूनही छान भाजून होते भाकरी. आता दुसरी भाकरीही पटकन थापून झालेली आहे पहा. आता ह्या भाकरीला आपण पाठीमागून भाजून झाले तर तवा खाली उतरून टम अशी फुगवलेली भाकरी करून घ्यायची आहे. पहा सुंदर अशी भाकरी झालेली आहे आपली करून. आता दुसरी सुद्धा आपण घालून घ्यायची आहे तव्यावरती, ती सुद्धा भाजून घ्यायची आहे छान टम फुगणारी. मैत्रिणी नक्की पहा बटाट्याची रेसिपी आणि भाकरीची. तुम्हाला कधीही ही रेसिपी करू शकता, रात्रीच्या जेवणातही करू शकता, दुपारच्या जेवणातही करू शकता. आणि अशी बटाट्याचा रस्सा आणि भाकरी नक्कीच तुम्ही ताव मारू शकता. पहा तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. आता आपली भाजी पण छान उकळून झालेली आहे, बटाटाही मस्त शिजलेला आहे. पहा अगदी दाटसर रस्सा झालेला आहे. आपण आता वाढून घेऊ आणि सगळ्यांना जेवायला बसू. पहा बटाटा एकदम मऊसर शिजला आहे, झालेला आहे बटाट्याची आमटीसुद्धा. आता आपण एका ताटात वाढून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. नक्की करून पहा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा त्यांना कशी वाटली माझी भाकरी आणि बटाट्याची आमटी किंवा कालवण. आपली भाकरीसुद्धा पहा किती मऊसूद अशी झालेली आहे. दोन्ही भाकरी आणि बटाट्याचं कालवण किंवा आमटी नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता मी मस्त ताट सजवून घेतलेलं आहे, भात, चटणी, आमटी आणि बटाट्याचं कालवण आणि भाकरी. नक्की करून पहा. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच काही नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही हे एन्जॉय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ह्या ताट कसं वाटलं सजवलेलं आणि भाकरी आणि बटाट्याचं कालवण. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.